त्यामुळं मुलं तिथं कॉलेजला येत नाही, म्हणजे चाळीस टक्के जागा मोकळ्या राहतात.
नाही, आपण हा प्रश्न थोडं नंतर घेऊ. आज मुद्दा आरक्षणाचा आहे. सरकारने आज जे आश्वासन दिलं ते खरंच तुम्ही म्हणता हे पॉसिबल नाही, मग ही शुद्ध फसवणूक नाही?
नाही नाही, ही शंभर टक्के फसवणूक आहे. सरकार खरं बोलायला तयार नाही. मी गेली तीन चार महिने हे आंदोलन चालू असल्यापासून मी सांगायचा प्रयत्न करतोय की सरकार कुठल्याही कायद्याच्या कसोटीवर हे आरक्षण देऊ शकत नाही सरसकट आणि सगळ्या सोयऱ्यांना. कारण सुप्रीम कोर्टाचे पूर्वीचे जजमेंट्स तुम्ही जर बघितले, कारण कायद्याच्या कसोटीवर हे टिकत नाही. मला आपल्या नम्र सांग नम्रपणे सांगायचं, हे मायबाप सरकार आहे. लोकप्रिय निर्णय घेणे, लोकांच्या मागणीचा पाठपुरावा केला जातो, पाठपुरावा केल्यानंतर तो कायदा केला जातो. पण हे देश घटनेचा देश आहे. आपण आपल्याला स्वतःला कायदा लादून घेतलेला आहे. म्हणजे
मग हा सगळा गुलाल उधळला तो काय?
नाही नाही, हे बघा, मला नेमकं माहीत नाहीये, परंतु आत्ता जे काही लोक आनंद साजरे करतात हा आनंद फार काळ टिकणार नाही. कारण कायदा बनवण्याचीच प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलं फार जटिल आहे, आणि ते केल्यानंतर पण जी न्यायालयीन प्रक्रिया आहे तिच्यातनं पण आपल्याला निश्चित कळेल. पण आता आता निवडणुका आलेल्या आहेत, म्हणजे मला शुद्ध फसवणुकीबरोबरच राजकारण डोळ्यासमोर ठेवून घडलेली ही घटना दिसते. चार
म्हणजे कसं जरा इसकटून सांगा, कोणी बोलणार नाही या विषयावर, पण दादा मला खात्री आहे, दादा निश्चितपणे सांगते, कारण समाजाची फसवणूक होऊ नये म्हणून आपण हे ओपनली बोलतो, बरोबर?
नाही, गेल्या वर्षाचं तुम्ही जर राजकारण बघितलं तर महाआघाडी सरकार होतं, शिवसेना मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सरकार होतं. ते सरकार पडलं, एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि ते बाहेर पडल्यानंतर भाजपनी त्यांनी सरकार स्थापन केलं. त्यावेळेस उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनी एक नॅरेटिव्ह सेट केला होता, पन्नास खोके एकदम ओके. हा प्रचार इतका झाला होता की शेवटच्या मुलाला, म्हणजे गणपतीमध्ये डेकोरेशन होतं, पन्नास खोकेने एकदम ओके. बैल पोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर लिहिलं जात होतं पन्नास खोके, म्हणजे इतकं झालं होतं.
पण हे परसेप्शन अजितदादा सरकारमध्ये इन झाले, मला वाटतं बऱ्यापैकी डायल्यूट झालं.
नाही नाही, अजितदादांचं सुद्धा असं आहे की राष्ट्रवादीत पण फूट पाडलेली आहे. दुसरी गोष्ट कशी आहे की शिवसैनिकांना आणि मराठी समाजातल्या लोकांना, मराठी अस्मिता असलेल्या शिवसेनेवर जो अन्याय झालाय, कारण उद्धव ठाकरेंना चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळालेलं नाही, तेच आता राष्ट्रवादी बरोबर पण घडणार आहे. म्हणजे पक्षाचं नाव आणि चिन्ह आदरणीय शरद पवार जे त्याचे संस्थापक अध्यक्ष त्यांच्याबरोबर राहणार नाही. आता हे सगळं वातावरण राजकीय दृष्ट्या फायद्याचं नव्हतं. सर्वे जे येत होते ते आत्ताचं जे सरकार आहे युतीचं, ते त्यांच्या विरोधात जाते सारखं लोकसभेला आणि विधानसभेला, आणि म्हणून फोडतोड आणि जोडचं राजकारण चाललं होतं. जसं हे आंदोलन सुरू झालं त्या दिवसापासून आजपर्यंत जर तुम्ही बघितलं तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिमा उंचवलेली दिसते. त्यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये शिवाजी महाराजांना स्मरून शपथ घेतली की मी मराठा समाजाला न्याय देईल आणि त्याप्रमाणे आज त्यांनी तो अध्यादेश काढला, त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला. आता काय आहे की राम मंदिराचा एक विषय तुम्हाला माहिती आहे, बावीस तारखेला पूर्ण झाला.
नाही नाही दादा, मला पुन्हा जुन्या मूळ मुद्द्यावर आणायचंय. म्हणजे हे जे आंदोलन आहे जरांगेंचं, हे पॉलिटिकली मोटिवेटेड होतं, हे तुमचा थेट आरोप येतं.
शंभर टक्के राजकीय दृष्ट्या याच्याकडे पाहायला पाहिजे. आंदोलनकर्ते प्रामाणिक आहेत का? प्रामाणिक आहेत. त्यांना आरक्षण पाहिजे का? आहे. परंतु त्यांचा वापर केला जातोय का या विषयाला संशयाला जागा आहे. आणि तशाच प्रकारचा आजचा निर्णय आलेला आहे अध्यादेश काढून की मुख्यमंत्र्यांनी स्वतःची प्रतिमा स्वच्छ करून घेतलेली
पण समाजाला खरंच काय मिळालं?
नाही. समाजाला काही मिळालं नाही, मिळणारही नाही. कारण दोन आहेत त्याच्यामध्ये. आपल्याकडं नव्वदला आरक्षण आलं, एक्क्याण्णवला जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण.
दादा, तुम्ही ह्या विधानावरून ट्रोल होऊ शकता, कारण गेली महिना दोन महिने आपण बघितलं कोणी जर आंदोलनाच्या विरोधात बोललं तर भयंकर ट्रोलिंग सुरू व्हायचं आणि आज त्याचा पीक पॉईंट आलेला आहे, तरी तुम्ही म्हणताय.
महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा. मराठी विश्वभाषा संमेलन आपण इथे करतोय, अर्थात संपूर्ण विश्वातून प्रतिनिधी इथे आलेत हे पाहून आणखीन आनंद वाटला. आणि शिक्षण मंत्र्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचं विशेष आभार की अशा प्रकारचं व्यासपीठ आम्हाला आपण उपलब्ध करून दिलं. मराठी भाषा आपण जी चॅनलवर पाहतो, वेबसाईटवर वाचतो, डिजिटलला म्हणजे फेसबुकला असेल, यूट्यूबला असेल, इन्स्टाला असेल, या सगळ्या माध्यमांमध्ये भाषेचे वेगवेगळे स्तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही जो प्रश्न विचारलात.
अध्यक्ष म्हणून नाही किंवा मराठा जातीचा प्रतिनिधी म्हणून नाही आणि विरोधक म्हणून पण नाही. एक प्रामाणिकपणे मी स्वतः मराठी शूद्र नावाचं पुस्तक लिहिलं, त्याच्यानंतर हे आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलं. आरक्षणामध्ये मी जसं आपण प्रश्न उपस्थित केले असे मला बहात्तर प्रश्न विचारले गेले, त्या प्रश्नांची उत्तरं मी लिहिलेली आणि या उत्तरातनं अभ्यासांती माझं मत तयार झालेलं आहे. मराठा समाज मागासलेला आहे का? तर मराठी शूद्र, वर्णव्यवस्थेप्रमाणे शूद्र, म्हणजे मी माझा प्रामाणिक.